भिमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त प्रतिकृती विजय स्तंभास अंजनगाव सुर्जी येथे मानवंदना. नमस्कार, PM news 1966मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे 1 जानेवारी 1818 रोजी भीमा कोरेगाव येथे 500 शूरवीर महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव करून जो इतिहास घडवला, त्या शौर्य दिनानिमित्त अंजनगाव सुर्जी शहर तालुक्याच्या वतीनं शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमा कोरेगाव प्रतिकृती विजयस्तंभास अमरावती जिल्ह्याचे खासदार माननीय बळवंत वानखेडे तसेच समता सैनिक दलाचे पदाधिकारी व विविध सामाजिक संघटना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी सर्वप्रथम विजयस्तंभास समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देऊन त्रिसरण पंचशिलेसह बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मनोज मेळे यांनी तेजस अभ्यंकर, प्रेमदास तायडे व सिद्धार्थ सावळे यांच्या उल्लेखनीय सामाजिक योगदानाबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समितीचे अध्यक्ष तेजस अभ्यंकर, सोमेन इंगळे, अरविंद तायडे, पत्रकार मनोज मेळे, प्रेमदास तायडे, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ता प्राध्यापक प्रेमकुमार बोके, रमेश सावळे, समता सैनिक दलाचे जिल्हा संघटक सिद्धार्थ सावळे, समता सैनिक दलाचे डिव्हिजन कमांडर प्रमोद खडे, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोंडचोर, ललित ठेपे, अनिल खलोरकर, प्रभाकर इंगळे, श्रीकृष्ण इंगळे, रामराव सरदार, साहेबराव सदाशिव, अमोल हेरोळे, अभिजित अभ्यंकर, गोपाल इंगळे, अविनाश हेरोळे, सुनील राक्षसकर, गोपाळ खल्लोरकर, प्रकाश अभ्यंकर, संगरत्न सरदार, मुन्ना सरदार मोहोळ, दादू रतन इंगळे, शंकरराव मालठाणे, शोभा सावळे, चंद्रशील बर्डे, कदीरभाई धम्मपाल लबडे, जॉनीभाई, मुन्ना सरदार, विलास इंगळे, उमेश मोहोळ, अतुल खंडारे, आकाश खंडारे, भगवान अभ्यंकरसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तर समता सैनिक दलाची शिस्तबद्ध संचलन हे विशेष आकर्षण ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समितीच्या वतीनं विजयस्तंभाची उभारणी करण्यात आली होती. PM news 1966साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मेळेसह मी राम बीडकर.